आपण आज मधुराच्या किचनमध्ये बनवत आहेत bhakriche ladoo. आपण ह्या दिवाळीमध्ये सगळ्यांना वाढू. तेवढं सगळं मॅनेज करून त्यांनी हे केलेलं, ह्याच्यातच मला म्हणजे त्यांचा लई मोठेपणा वाटतो. आणि एवढं मजा आहे की पटतं की त्यांचं माझं कवाच काय नाही. एवढं संगत असलं की एका घरात 4 बाया असल्या तर त्यांचं 4 दिवस पटत नाही, पण त्या 4 बाया सांभाळून सगळ्यांना खुश राहतात आणि सगळ्या जगांना बी खुश करतात.
नमस्कार, मी मधुरा. मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. तर आज आहे ना असाच मस्त पारंपरिक पदार्थ आपल्यासोबत शेअर करतायत मावशी. सो मावशी माझ्यासोबत गेली 10 वर्ष आहेत, काम करतात आणि मावशींची विशेष ओळख करून देते, कारण मावशी आहेत ना, म्हणजे काय म्हणू आपण, घर मालकीनबाई आहेत. <laughs> मावशींचं मस्त 4-5 मजली बिल्डिंग आहे, खाली 4 दुकानं आहेत, त्यांची रेंटल इन्कमच जवळपास 6 डिजिटमध्ये आहेत.
<laughs> असं काय नाही.
पण आणि अपार कष्ट करून त्यांना हे सगळं कमावलं आहे, मिळवलेलं आहे. पण इतकं सगळं असूनही त्या अजूनही काम करतात. सो यामागचं कारण आहे ना, ते मला प्रचंड आवडतं. त्याचं कारण असं आहे की त्यांना आई-वडिलांना एकुलते एक मूल आहेत, अपत्य आहेत, म्हणजे त्या एकट्याच आहेत. आणि मग आई-वडिलांसाठी काही आर्थिक हातभार लागावा म्हणून त्या अजूनही काम करतात आणि करत राहणार आहेत. की त्यांना म्हणलं की आता घर तर तुमचं आहे, ती कमाई पण तुमची आहे, पण नाही, त्यांचं क्लॅरिटी आपण म्हणतो की थॉट प्रोसेस त्यांची क्लिअर आहे की मला नवऱ्याला, मुलांना पैसे नाही मागायचे, माझ्या आई-वडिलांचा आर्थिक स्वावलंबनाची जबाबदारी माझी आहे, त्यासाठी त्या काम करतात. <laughs>
हो, करायलाच पाहिजे ना.
आणि जसं आम्ही अमेरिकेतून इथे राहायला आलेलो आहोत 2014मध्ये या घरात, तेव्हापासून मावशी आपल्यासोबत आहेत. सो हा पूर्ण प्रवास मावशींसोबत झालेला आहे माझा मधुराज रेसिपीचा.
सगळेजण एकदम घरातल्या सारखंच होतंय, म्हणजे वाटतं असं, म्हणजे वेगळं काही वाटतच नाहीये.
<laughs> येस. सो मावशी, तुमचं आजच्या या भागात खूप मनापासून स्वागत. काय बनवताय आज?
आज बनवू ना आपण bhakriche ladoo बनवू.
येस,
म्हणजे जुना पदार्थ आहे, हे लोक विसरले असेल तर आपण त्यांना माहिती करून देऊ.
भाकरीचा लाडू आज आपण बनवतोय, पण त्या लाडूचं नाव घेऊन उखाणा काय केलं?
लाडू आपण आज मधुराच्या किचनमध्ये बनवत आहेत bhakriche ladoo. आपण ह्या दिवाळीमध्ये सगळ्यांना वाढू.
क्या बात है, मस्त. सो आज भाकरीचा लाडू आपण बनवत आहोत. अगदी वेगळी रेसिपी आहे, तुम्हाला अपेक्षित पण नसेल इतकी वेगळी आहे. सो काय करूयात सगळ्यात आधी?
सगळ्यात आधी तूप टाकू 2 चमचे, 2 किंवा 3 चमचे.
हां, सो इथे 2 कप बेसन घेतलेलं आहे, त्यामध्ये साजूक तूप घालायचं.
चांगलं मिक्स करून घेऊया.
तूप आधी छान घोळवून घ्यायचं बेसनमध्ये. आणि बऱ्याचदा ना रेसिपी चालू असताना तुम्हाला बांगड्यांचा आवाज येत असतो, त्या बांगड्या याच
ते मावशीच्याच येत मावशींच्याच असतो. बऱ्याच दिवसापासून चाललंय आमचं रेसिपी करायची करायची चाललंय, पण आता आज वेळ आली म्हणायचं ती.
काय बरोबर. आता दूध घालूयात ना.
दूध.
दूध तूप छान चोळून घेतलं की थोडं थोडं दूध घालून याची घट्ट कणिक मळून घ्यायची. बेसन आहे, बेसनला खूप कमी मॉइश्चर लागतं, त्यामुळे भस्कन दूध टाकू नका आणि शक्यतो दुधाचाच वापर करा, म्हणजे हे लाडू आहेत ना खुसखुशीत बनतात. हो ना,
हां, हे मळून घेतलंय घट्ट. सैल मळायचं नाही, नाही तर मग ते लाटल्या जात नाही.
चिकट ते लाटत असताना. आता काय करायचं?
आणि गोळ्या करायच्या.
अच्छा, म्हणजे बरेच जण हे तळून पण करतात ना, त्याला damtiche ladoo म्हणतात.
हो, हां, तळून बी करतात, पण आता आता कसं आहे, तेल खायचं लोक टाळतात ना, कमी करतात. तेल ज्याला खायचं कमी त्यालामुळं की असं म्हणजे बिगर तळलेलं घ्यायचं.
पूर्वी भाकरीचा लाडू करू शकतो.
हां, थोडं ह्याला आता पातळवणी लाटायचं.
भाकरी जरी म्हटलं तरी भाकरी इतपत जाड ठेवायची गरज नाही.
हां,
हे असं छोट्या छोट्या फुलके टाईप लाटून घ्यायचं, म्हणजे ते आतपर्यंत भाजलं जातं.
आता तूप टाकायचं थोडंसं खाली. म्हणजे
तवा गरम करून त्यामध्ये तूप सोडायचं,
हे ना खरपूस भाजून घ्यायचं, म्हणजे पिठाळ लागणार नाही. असं दोन्ही बाजूनी भाजायचं व्यवस्थित. मी जर भाजलं नाही ना व्यवस्थित तर ते पिठाळ पण लागू शकते.
म्हणजे कच्चं बेसन लागेल आणि ते मग पिठलं खाल्ल्यासारखं लागेल लाडूपेक्षा.
हो, आता हे ना छानपैकी भाजून झाले, त्याला जाळीवर काढून ठेवू.
सगळंच असं भाजून घ्यायचं.
हो, सगळं असं भाजून घ्यायचं. भाजताना तुकडा जरी झाला तरी त्याला काही फरक नाही पडत.
हां, थोड्या चिरा पडू शकतात या पोळीला, पण एनिवे नंतर आपण ते तोडणारच आहोत.
आता हे लाडू, हे भाकरी ना ह्याच्यामध्ये टाकू आणि फिरवून घेऊ, कारण आता फिरवायची सोय आहे म्हणून साठी, नाही तर पहिला ह्याला हातानेच चुरायचे.
हाताने चुरून त्याचा चुरमा केला जायचा, याला चुरमा लाडू पण म्हणतात काही भागात.
हो, चुरमा लाडू म्हणतात, काही बुंदी म्हणतात, म्हणजे आपल्याला.
याच्यामध्ये अगदी शॉर्टकट तुम्हाला हवं असेल तर पिठी साखर हे दळत असताना यामध्ये तूप पिठी साखर घालून इन्स्टंट लाडू तयार होतो. पण आपण टिकणारे लाडू बनवतोय खूप दिवस, त्यामुळे मावशी सांगतील पुढे काय काय करायचं. सो इथे फूड प्रोसेसर घेतलाय, मिक्सरमध्येही करू शकता, फक्त मिक्सरमध्ये एका बॅचमध्ये होणार नाही, थोडं थोडं करून तुम्हाला हे दळून घ्यावं लागेल. आणि आता हे फूड प्रोसेसरला फक्त फिरून घ्यायचं.
म्हणजे असं रवाळ झालंय, एकदम बारीक पिठावानी नाही, रवाळ झालंय, छान झालं.
आता पुढे काय करतोय मावशी?
आता तूप टाकायचं.
अच्छा,
तूप जरा गरम होस तर हे चाळून घ्यायचे,
साधारण एक 4-5 चमचे तूप घातलेलं आहे. आता हा जो चुरमा आपण तयार केलेला आहे थोडासा रवाळ आहे, तर त्यातले जे मोठे कण आहेत ते काढून टाकायचे, म्हणून हा या तुपातच चाळून घेऊयात,
परतून घेऊ थोडं 4-5 मिनिट, म्हणजे लाडू जरा टिकतील,
म्हणजे पटकन खराब नाही होणार.
खराब नाही होणार.
आणि मला वाटतं लाडू भाजत असतानाच यात थोडा आपण सुकामेवा पण घालू, म्हणजे तो पण छान भाजला जाईल,
सुकामेवा घाला. आता हे चांगलं भाजून झालंय, जास्त पण नाही भाजायचं, कारण जास्त भाजल्यावर ते
रंग बदलेल आणि मग ते छान नाही लागणार. आता हे उचलूयात.
हे उचलूया आणि पाक करायला घेऊया. ह्याच्यावर व चिटकू नये ह्याला म्हणून 1 चमचा आपलं तूप टाकायचं, तर पाणी टाकायचं.
अच्छा, यावर पाणी घालूयात
हो, पाणी घाल,
आणि साखर.
साखर टाकायची.
प्रमाण जर तुम्हाला हवं असेल तर ते कपामध्ये काढून मेजर करून घ्यायचं.
हो
2 कपला थोडं जास्त भरलं आहे, आम्ही खूप गोड नाही खात त्यामुळे 1 कप साखर.
हो हो,
आणि आता पाकामध्ये केशर पण घातलं, रंग छान येतो म्हणून. आणि एक तारीच पाक बनवायचा ना.
1 तारीख. हां, आता हा पाक आहे ना झालाय, 1 तारीख पाक झालाय, एवढाच करायचा, पुढं नको जाऊन द्यायला.
आता आपण येस, खूप घट्ट पाक नाही करायचा, 2 तारी 1 तारीच पाक करायचा. वर घ्या,
छान झालाय पाक.
थोडासा स्टिकी झाला की गॅस बंद करायचा. आता पाक घालायचा आणि हे मुरवत ठेवायचं नाही, 10-15 मिनिटं मुरवून घेऊया.
हो, 10-15 मिनिट. आता ह्याचे लाडू वळायचे. आता हे पाक चांगला सोसून घेतलाय त्यांनी, त्यामुळे जरा कोरडं कोरडं झालंय. आणि आता विलायची टाकायची.
वेलची पूड टाकूयात.
बेसन असल्यामुळे हे चांगलं सोसून घेते ते.
हा म्हणजे पाक जितका वेळ ठेवू तितका पाक त्यामध्ये छान मुरत जातो, फुलत जातो तो लाडू.
हां, आमच्या गावाला बीडला असेच करतात, म्हणजे जास्त कुणी तेलातलं करत नाही.
म्हणजे जिथे असं म्हणतात ना, जिथे जे पिकतं तिथे ते शिजतं.
हां,
म्हणजे मराठवाड्यामध्ये डाळीचं उत्पादन जास्त होतं,
गहू हरभरा भरपूर असतो.
त्यामुळे पदार्थ पण त्या अनुषंगाने बनवले जातात. आणि बेसन लाडूपेक्षा या लाडूची चव
छान राहते. म्हणजे तेल कमी असतं ना, त्याच्यामुळं तेलातलं खायला जरा लोक कानकुसर करतात. मग हे बिगर कमी तेलातलं असतं, तेलच नसतं याला असं, तर म्हणजे तुपामध्ये भाजलेलं असतं. पोळी भाकरी, भाकरीचे लाडू म्हणतात, तर भाकरी या तुपामध्ये भाजलेले असतात. मिक्स झालंय आता हे चांगलं, तर लाडू वळूया.
लाडू छान वळून झाला
छान वळून त्याला असं चांगलं डेकोरेशन करायचं, म्हणजे छान दिसन खाणाऱ्याला बी.
आणि खाऊ घालणाऱ्याला पण.
खाऊ घालायचं तर कामच आहे आपलं. ताईपाशी आल्यावर तर कोण उपाशी जाईन असं नसतंच. दिसतेत किती छान बघा ताई लाडू.
येस, खूप सुंदर दिसतात. आणि
आता बेसन भाजून लाडू इकडं असे इकडच्या पद्धतीने करतात, तसे दिसतात एकदम. बेसनाचे लाडू इतके मऊ दिसतात.
येस, आणि हे आत्ता जरी सॉफ्ट वाटत असले तरी हे जसं वेळ जातो ना, हे चणा डाळ आहे ते पूर्ण पाक शोषून घेतं आणि ते हलकेसे कडक होतात. त्यामुळे हे हलकं मऊ असतानाच लाडू वळून घ्यायचं. बहारदार दिसतात, मस्त लाडू झालेत.
मस्त छान आहे इथं.
सो मावशी, आज वेळात वेळ काढून तुम्ही ही रेसिपी आमच्याबरोबर शेअर केली त्याबद्दल मनापासून धन्यवाद. मावशी आपल्या घरातल्याच आहेत, त्यांच्याकडे पुस्तक आहे. सो एक माझी आठवण म्हणून तुम्हाला एक स्मृतिचिन्ह.
तुमच्या तर आठवणी माझ्या कधीच जायच्या नाहीत ताई, तुम्ही आठवण म्हणून. चला, तुमच्या मी बी तुमच्या म्हणजे ताईंबद्दल आहे ना की मला सगळं म्हणजे ताईंमुळं सगळं भेटलं. मुंबईला जायला भेटलं, अजून ह्याला गेलो होतं, काय आता डोक्यात येईना,
जवळपास महाराष्ट्रभर मावशींनी प्रवास केलेला आहे.
महिनाभर त्यांच्या संगच होते.
<laughs> म्हणजे सांगाती आपण जो एक प्रकार म्हणतो, जिथे जिथे मी तिथे तिथे मावशी माझ्या सोबत असायच्या.
सोबतच राहायचं. आणि एवढं मजा आहे की पटतं की त्यांचं माझं कवाच काय नाही. एवढं संगत असलं की एका घरात 4 बाया असल्या तर त्यांचं 4 दिवस पटत नाही, पण त्या 4 बाया सांभाळून सगळ्यांना खुश राहतात आणि सगळ्या जगांना बी खुश करतात.
<laughs> हे लाडू आता किती दिवस टिकतात?
आता हे लाडू तुम्ही महिनाभर म्हणलं तरी टिकते व्यवस्थित.
अच्छा.
हो, की मला आता मी घरात रोजच ताईंचं कौतुक करते आणि माझ्या मनात करते त्यांना म्हणून काय दाखवा म्हणून, पण आता मी सगळ्यांसमोर कौतुक करते की त्यांनी एवढा जजमेंट एवढं केलंय की एवढे मुलं लहान होते, मंथन पीत होता तेव्हापासून मी त्यांच्याकडे, आणि तेव्हापासून म्हणजे कसं सगळं जुळून आणायचं, जजमेंट सगळं करायचं, पोरं सांभाळायचे, आय म्हणजे नवऱ्याचं बघायचं, म्हणजे सगळंच बघायचं येत आहे ना, तर तेवढं सगळं मॅनेज करून त्यांनी हे केलेलं, ह्याच्यातच मला म्हणजे त्यांचा लई मोठेपणा वाटतो.
<laughs> हे अजिबात स्क्रिप्टेड नाहीये.
चला आता हे लाडू तुम्ही बनवा, बघा आणि खा.
आणि बनवलं तर फोटो काढून आम्हाला पाठवा.
फोटो काढून आम्हाला पाठवा.
पुन्हा भेटूयात अशाच मस्त रेसिपीसोबत. तोवर मस्त रहा.
खुश राहा, आनंदी राहा, सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.
मधुराज रेसिपी, महाराष्ट्राची अस्सल चव.